आज आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेतून एक खूपच धक्कादायक आणि चिंताजनक बातमी समोर आली आहे. देशाचं सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट, जिथे कायद्याचं आणि न्यायाचं काम चालतं, तिथे चक्क एका वकिलाने थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न केला. सुप्रीम कोर्टात आज दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सोमवारी सुनावणी सुरू असताना हा गोंधळाचा आणि दुर्दैवी प्रकार घडलाय. कोर्टाचं कामकाज सुरू होतं आणि सरन्यायाधीश गवई यांच्या खंडपीठासमोर सुनावणी चालू होती. त्याच वेळी समोरून एक वकील घोषणा देत आला आणि त्याने न्यायाधीशांसमोर एक बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे कोर्टात एकच गोंधळ उडाला, पण तिथे उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्वरित पाऊल उचललं आणि त्या वकिलाला ताब्यात घेतलं. आता प्रश्न असा आहे की हा सगळा प्रकार का घडला? प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार जेव्हा वकिलाला कोर्टातून बाहेर नेण्यात येत होतं तेव्हा तो सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान अशा जोरदार घोषणा देत होता. म्हणजे या घटनेचं थेट कनेक्शन एका धार्मिक वादाशी असल्याचं आता सांगितलं जात आहे. आता हा वाद नेमका कशाबद्दल असू शकतो? तर काही दिवसांपूर्वी सरन्यायाधीश गवई यांनी एक महत्त्वपूर्ण टिप्पणी केली होती. आता ही टिप्पणी वादग्रस्त देखील ठरली. हा विषय होता मध्य प्रदेशातील खजुराहो इथल्या एका पुरातन मंदिराचा. भगवान विष्णूच्या सात फूट उंच मूर्तीच्या पुनर्स्थापनेचा हा विषय असल्याचं माध्यमे सांगतायत. या मूर्तीची पुनर्स्थापना व्हावी यासाठी एका व्यक्तीने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. ही याचिका फेटाळताना सरन्यायाधीश गवई यांनी याचिकाकर्त्याला उद्देशून एक टिप्पणी केली, जी सोशल मीडियावर खूपच चर्चेत आली आणि त्यानंतर ती व्हायरल झाली आणि मग वाद निर्माण झाला. यामध्ये मग विश्व विश्व हिंदू परिषद याने देखील यावरती मग त्यांच्या प्रतिक्रिया दिलेला, निषेध व्यक्त केलेला. आता सरन्यायाधीश काय म्हणाले होते यामध्ये? ते म्हणाले होते की जा आणि देवालाच काहीतरी करण्यासाठी सांगा, तुम्ही भगवान विष्णूचे कट्टर भक्त असल्याचं सांगताय, मग आता जा आणि प्रार्थना करा. ही याचिका फेटाळताना एक न्यायाधीशांनी हे वक्तव्य केलं होतं, त्यामुळे त्यांच्यावरती टीका झालेली. आता पुढे हेही स्पष्ट केलं त्यांनी की हे पुरातन स्थळ आहे आणि या कामासाठी Archaeological Survey of India A S I कडून परवानगी घ्यावीच लागेल. सरन्यायाधीशांच्या याच टिप्पणीमुळे धार्मिक भावना दुखावल्या गेल्याचा आरोप झाला आणि सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात टीका झाली. मात्र जेव्हा ही घटना घडलेली आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात गवईंवर टीका होत होती, त्यावेळेलाच गवई यांनी त्यांची प्रतिक्रिया देत म्हटलेलं, बघा मी सर्व धर्मांवर विश्वास ठेवतो आणि सर्व धर्मांचा आदर करतो, आणि ती टिप्पणी केवळ मंदिर ए एस आयच्या अधिकार क्षेत्रात येतं त्यामुळे त्याच संदर्भात होती. मात्र याच टीकेचा परिणाम म्हणून हा हल्ल्याचा प्रयत्न झाला असावा अशी अशी जी चर्चा जी आहे ती सध्या जोरदार सुरू आहे. या सगळ्या गोंधळात सरन्यायाधीश गवई यांचा संयम आणि शांतता वाखणण्याजोगा होता.
हा संपूर्ण प्रकार जेव्हा घडत होता, तो माणूस जेव्हा घोषणा देत आत आलेला, त्यानंतर त्याला बाहेर नेण्यात आलं, त्यानंतर ते एकदम शांत होते न्यायाधीश. वकिलाला कोर्टातून बाहेर नेल्यानंतर त्यांनी क्षणभरही वेळ न दवडता पुन्हा कामकाज सुरू केलं. कोर्टात उपस्थित असलेल्या इतर वकिलांना ते म्हणाले की या सगळ्याकडे लक्ष देऊ नका, या गोष्टींचा माझ्यावर कोणताही परिणाम होत नाही. आता घटनेनंतर कोर्टात उपस्थित असलेल्या एका वकिलाने माध्यमांशी बोलताना या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. त्या वकिलाने सांगितलंय की हा प्रकार खूपच दुर्दैवी आहे आणि कोर्टाच्या बारचे सदस्य असलेल्या वकिलाने असं कृत्य करणं चुकीचं आहे. या वकिलावर योग्य ती कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी आता त्या वकिलाने देखील केलेली आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन कोर्ट परिसराची सुरक्षा व्यवस्था आता वाढवण्यात आलेली आहे. पोलिसांनी या वकिलाला, जो असा गोंधळ घालत आत आलेला, त्या वकिलाला ताब्यात घेतलेला आहे आणि संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास आता सुरू आहे. आता कायद्याचं सर्वात मोठं मंदिर असलेल्या सुप्रीम कोर्टात अशी घटना घडणं ही आपल्या न्यायव्यवस्थेसाठी नक्कीच चांगली गोष्ट नाहीये. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.